नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण लातूर बाजार समितीचे सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, लातूर बाजार समितीमधून सोयाबीन भावामध्ये सुधारणा होत आहे. तर संपूर्ण सोयाबीन भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन ही दाबा, जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तसेच हे भाव कालचे म्हणजेच एकतीस ऑगस्टचे आहेत. तर बघूयात लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीन भावाची स्थिती कशी आहे. तर बाजार समिती आहे लातूर, शेतमाल आहे सोयाबीन. आवक आले नऊ हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे चार हजार चारशे बावीस रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे ऐंशी रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.